नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तालुक्याच्या आरोग्य कार्यालयाला उपचाराची गरज. जाफराबाद तालुक्यातील सामान्य जनतेचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कार्यरत असलेल्या तालुका आरोग्य कार्यालयाचे आरोग्य मात्र बिघडले असून त्याच्याच उपचार करण्याची आज वेळ आली आहे. येथील जुन्या नागरी दवाखान्यात सुरू असलेल्या आरोग्य कार्यालयाची इमारत जीर्ण आणि जुनी झाली आहे. इमारतीचा छताचा भाग खाली कोसळत आहे. शौचालयाची दुरावस्था आहे. तसेच कार्यालयाभोवती दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य पसरले आहे. अशा परिस्थितीत तालुका आरोग्य कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांना जीव मुठीत धरून शासकीय कामकाज करावे लागत आहे. त्यामुळे सद्य परिस्थितीत तालुका आरोग्य कार्यालयाचे आरोग्य बिघडले असून त्याला उपचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे तालुका आरोग्य कार्यालयाचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत, जनतेची आणि कर्मचाऱ्याची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.